रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर बघा, आपण चाललेलो आहे वडाच्या पूजेला. आमच्याकडे वड बघा किती मोठा आहे आणि खूप साऱ्या बायका जमलेल्या आहेत तिथं. तर चला, आमच्याकडे पूजा कशी होती ती आपण बघूया. तर चला बघा, सगळ्यांचे ताटं बघूया.
माझं घ्या ना.
तर बघा, इथं किती छान अशी ताटांची सजावट झालेली आहे. आणि इथे वडाची पण खूप छान अशी पूजा चालू आहे.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. लवलवती विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषकंठ काळा ज्वाला, लावण्य सुंदर. जय देव जय देव जय शिव शंकरा, स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू गौरा जय देव. गौरा भोळा नाही इशारा, अर्धांगी पार्वती सुमनच्या माळा.
कशी झाली वडसावित्रीची पूजा नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आजची होती ही पूजा. काही बायका आता नावं घेतील.
गाव माझं गाव राहत आहे तालुका गाव माडी. माडीवर नेसले साडी, साडीवर आता छाप. गीतारा माझा बाप, दारात उभी जाई, गंगूबाई माझी आई. नदीनं चालली गवळण नाव, हा, नदीत चालली गवळण, विजय माझी मावळण, नदीत चालली नाव. नितीन माझा भाऊ, भावाच्या हातात अगरबत्ती, बाळासाहेब माझी पती, मी त्यांची सौभाग्यवती.
मांड्यात आहे सासर माहेरची खून, संतोष रावांचे नाव घेते लोंढे पाटील.
आज आहे वटपौर्णिमा, केला सगळा शृंगार साज, विजयरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
संसाररूपी करंडा, मनोरूपी झाकण, अक्षयरावांचं नाव घेते, आशीर्वाद द्यावा आपण.
पहाटेचं ऊन, डोंगरावर पडतं कोवळं, सुभाषरावांचं रूप कृष्णासारखं सावळं.
हे पिपळाचं झाड आहे खूप मोठं. पिपळाच्या झाडाची सुद्धा इथे पूजा केली जाते.
तर कशी वाटली आजची आपली ही पूजा, तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा रे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा. एवढं मोठं झाड आहे आमच्याकडं वडाचं आणि पिंपळाचं, तर ह्या दोन्ही पण झाडांची पूजा केली जाते.
व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तर चला भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये आणि व्हिडिओमध्ये.